नायर कॉलनीतील राज अंगण सहकारी गृहरचना संस्था ही जी आहे आपली इथं सोसायटीमध्ये अ, काय काय प्रॉब्लेम आहे?
राजांगण सोसायटीमध्ये आम्ही सदनिका क्रमांक चारशे दोनमध्ये एक रहिवासी आहे आणि ही रजिस्टर संस्था आहे. जवळपास तीन वर्षापासून ही रजिस्टर संस्था असून इथे <clears throat> नियमाप्रमाणे नऊ लोकांची बॉडी स्थापित झालेली आहे. परंतु हे पदावर असलेले सचिव, अध्यक्ष, खजिनदार ही कोणतीही जबाबदारी न स्वीकारता इथे घाणीचं साम्राज्य आहे. सोसायटीमध्ये कुत्र्यांचं प्रमाण भरपूर आहे. इथे लहान मुलं खेळतात, कोणाला बाधा होऊ शकतं त्याच्यापासून, पण यांचं सगळ्यांचं दुर्लक्ष आहे, कारण हे कुंभकर्णाच्या झोपेत आहे. त्याच्यामुळं आम्ही यांना वारंवार <clears throat> पत्राच्या मार्फत पण कळवलं. जवळपास या संदर्भात आम्ही त्यांना पाच सहा वेळा पत्रव्यवहार केला, पण त्याचं अद्यापही आम्हाला कोणतंही उत्तर दिलेलं नाही. आणि कोणतीही गोष्ट करताना कोणाला विचारात न घेता आपली मनमानी करणे आणि आपण कसा कारभार चालवतो आणि आपल्याच मनाने हेकेखोरपणा करणे हे या संस्थेमध्ये सध्या चालू आहे.
सदस्य काही बोलत नाहीत का चेअरमनला?
आणि कधी मिटिंगच घेत नाही, मिटिंग घेतली तर कोणाला बोलवत नाही, त्याची पूर्वकल्पना नाही, खोट्या सूचना लावायच्या, काय करायचं हे या अध्यक्षांचं काम आहे. आणि अध्यक्षांना फोन केला असता अध्यक्ष फोनही उचलत नाही.
मग तुम्ही चेअरमन का नाही बदलत? जर तुमच्या समस्यांना उभे राहत नाही ते चेअरमन का निवडून दिले आपण आज?
नाही नाही आता यांना जवळपास वर्षच झालेलं आहे या नवीन चेअरमनला, पण त्यांनी सुरळीत कामकाज करावं, पद त्यांच्याचकडे राहावं, आमचं असं मत नाही पद दुसऱ्याकडे कोणाकडे जावं, परंतु कामाची जी पद्धत आहे ते व्यवस्थित असावी. आणि प्रत्येक सभासद हा देखभाल खर्च हजार रुपये याप्रमाणे या संस्थेमध्ये भरतो, त्याच्यामुळे त्याची प्रत्येकाची भागीदारी आहे या संस्थेमध्ये. त्याचप्रमाणे
काय नियम व अटी अटी आहेत आपल्या अ, सोसायटीमध्ये?
नियमअटी आम्ही पहिल्यापासून ज्या घालून दिलेल्या आहे त्याचं परिपूर्ण कोणतंही कामकाज न करता फक्त नियमाचं उल्लंघन कसं होईल हेच या अध्यक्षाचं आणि सचिवाचं काम आहे. आणि संस्थेला जो वेळ द्यायला पाहिजे तो वेळ हे लोक अजिबात देत नाही आणि सदस्यांची पूर्णपणे मानहानी झाल्यासारखी होते.
सोसायटीमधले दुसरे बाकीचे काही लोकांची,
बोलतात ना, काही लोक बोलतात, काही लोकांना वेळ नाही, काही लोकांना दिसतात पण ते म्हणतात जाऊ द्या करू द्या, पण जे लोकांना त्रास होतो. आणि सुरक्षेच्या दृष्टीने जर बघितलं तर एवढं काय की जो साफसफाई कामगार आहे तो कधी येतो, कधी सोळा वर्षाचा मुलगा पण येतो, बाल कामगार पण हे लोक ठेवतात, त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन नाही, काही नाही. सुरक्षेच्या दृष्टीने तर पुढे बोजवारा उचललेला आहे सोसायटीचा.
बाकी आणखी काय काय प्रॉब्लेम आहे जसं अ, कुत्रे?
फायरचं ऑडिट झालेलं नाही आहे. इथे लोक राहतात, अठरा कुटुंब राहतात, आम्ही आमचा जीव मुठीत घेऊन इथे राहतो. कोणा दिवशी काही अपरिचित प्रसंग घडला तर आपत्कालीन व्यवस्था आमची चालू आहे का बंद आहे हे पण आम्हाला हे लोक सांगत नाही. इथे लिफ्ट आहे, इथं वॉचमन नाही आहे. लिफ्ट असून त्या लिफ्टचं ऑडिट झालं आहे का नाही झालं ते पण आम्हाला त्यांनी आतापर्यंत कळवलेलं नाही. याला संचालक मंडळ आहे.
ही बोर्डवर जी दिसते हीच लोक बॉडीमध्ये नऊ लोक नेमलेली आहे संस्थेने आणि हे कोणत्याही प्रकारे त्यांचं काम व्यवस्थितरित्या हाताळत नसून फक्त मुबलकशाहीपणे काम करणे हेच यांच्या याच्यातून आम्हाला दिसून आलेलं आहे.
आता तुम्ही काय ऍक्शन घेणार य- यांच्या विरोधात सोसायटीने?
आम्ही त्यांच्याकडे जवळपास तीन चार प पत्रव्यवहार केलेला आहे. आज पण आम्ही एक पत्र दिलेलं आहे त्यांना, त्याचं त्यांनी उत्तर दिलं नाही तर आम्ही सहकारी गृह संस्थेचं जे उपनिबंध ऑफिस आहे बोपोडीमध्ये
हं. ते राहायला कुठे आहेत चेअरमॅन?
ते इथेच राहतात, इथे राहून ते दुर्लक्षपणा करतात त्याच्यावर.
बाकी अ, पत्रव्यवहार वगैरे सगळं केलेलं आहे. इथून पुढे अजून काय करणार किंवा त्यांना हटवणार का चेअरमॅन पदावर?
ते आमचं पत्र पण पत्र पण स्वीकारत नाही, आम्हाला पोस्टातून पाठवावं लागतं. पत्र जर आज घेतलं तर ओसी दोन दिवसांनी देतात ते, असा प्रकार त्यांचा आहे. म्हणजे मनमानी कारभार आपण जो म्हणतो त्यांना त्या पत्रव्यवहाराचं अजून गांभीर्यच कळलेलं नाही.
तुम्ही सोसायटीतली लोक आता काय पाऊल उचलणार? हे सगळ्यांच्या अ, कामावरती जर त्यांचं लक्ष नाही तर तुम्ही काय?
नाही नाही आता जर यांनी याचा आम्हाला जर निर्णय दिला नाही तर ही पुढं आम्ही न्यायालयीन लढाई पण लढणार आहे आणि उपनिबंधाकडे आम्ही या एक दोन दिवसात यांचा जर आम्हाला उत्तर आलेलं नाही तर आम्ही पुढं यांची तक्रार उपनिबंध कार्यालयात सादर करणार आहे.